कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार छत्रपती शाहू महाराज काल महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी गडहिंग्लज दौऱ्यावर होते. यावेळी कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवारांसाठी निंगनूर व कडगाव येथे भेट दिली व नागरिकांना मार्गदर्शन केले. याचाच आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
उमेदवार आहेत. अशा तऱ्हेने आज आपण या कडगावमध्ये पुन्हा एकदा एकत्र आलो आहोत आणि आत्ताच आपल्याला खोतसाहेबांनी जे एक चांगलं भाषण करून सांगितलंय, आपल्या पुढे अडचणी कशा कशा असतात आणि त्यात त्यांना आपण तोंड कसं द्यायचं, त्याच्यावर पण मात कशी करावी हे त्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलंय. म्हणून लढल्याशिवाय काही चालणार नाही आणि जोमाने लढायचं, जेणेकरून आपला जे कोण, मी कोणाला दुश्मन समजत नाही, पण जो विरोधक असेल त्याच्यावरही चांगला असर, योग्य असर झाला पाहिजे. तर आज आपल्या दिग्विजय कुराडेंच्या मिसेस पौर्णिमा कुराडे या हात चिन्हावर म्हणजे काँग्रेसच्या चिन्हावर उभे आहेत. आपल्या रेश्मा
शमनजी
समनजी मॅडम या मशाल चिन्हावर उभे आहेत आणि तिकडं
कमल पाटील, गिजवणे पंचायत समिती,
कमल पाटील
नारळ चिन्ह आहे.
हे नारळ चिन्ह घेऊन
शेतकरी संघटनेचा पाठिंबा, शेतकरी संघटनेचा पाठिंबा.
शेतकरी शेतकरी संघाच्या पाठिंब्यावर तिकडं त्या उभ्या आहेत. अशा तऱ्हेने तीन वेगळे जरी असले, तीन वेगळे चिन्ह जरी असले तर आपण काही आता कोणी लहान नाही आहे, तर आपण आपलं चिन्ह, नाव, पक्ष वगैरे सगळं बरोबर ओळखतोय आणि योग्य बटन दाबण्यामध्ये आपण आता पटायचं. तर या तऱ्हेने जिल्हा परिषदचे अनेक प्रश्नांच्या संबंधित आपल्याला बोलल्या गेले आहे. विकास हा सातत्याने चालूच राहायला पाहिजे. विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्नात राहिलंच पाहिजे. महिलांचे प्रश्न असो किंवा रस्त्यांचे असो किंवा शाळेचे असो किंवा विद्यार्थ्यांचे असो, आपल्याला ताईंनी आपल्याला त्याबद्दल सांगितले की सर्व प्रश्न सोडवायचा प्रयत्न त्यांच्याकडनं सुरू राहील आणि त्याला संपूर्ण पाठिंबा जिल्हा लेवलला आणि देश पातळीवर आणि महाराष्ट्र पातळीवर आपल्या त्यांना मिळेल. आपण जास्तीत जास्त ताकद द्यायची निश्चित प्रयत्न करणार. आणि कोल्हा कोल्हापूरमध्ये आता ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणूक जी लागलेली आहे त्यामध्ये आपल्या महाविकास आघाडी आणखीन किंवा इंडिया आघाडीच्या माध्यमातून चांगला शो होईल यात काही शंका नाही. आपण सगळ्यांनी ताकदीने जर काम सगळ्यांनी केलं तर महिला सगळ्या आपल्या बाजूला आहेत आणि इथं जर तिन्ही तिन्ही महिलाच आहेत तर महिला राज आपण बघूया ना, चांगलंच होईल.
खरं आहे की
महिला राज चांगलंच होईल.
चांगलं.
आपण इंदिरा गांधींचं राज्य बघितलं होतं का नाही? मग ते लक्षात ठेवा, त्यांच्यातनं आपण स्फूर्ती घ्या त्यांच्या कार्यातून. आणि असंच कुराडे सर आज उपस्थित आहेत, कुराडे सर आज उपस्थित आहेत, त्यांचं सातत्याने सगळ्यांना मार्गदर्शन लागतंय, खोत साहेबांचंही लागतंय. आणखीन एकंदरीतच या मोठ्या मार्गदर्शनाखाली आपण आपला काय आपण करू शकतोय ते आपण चांगल्या तऱ्हेने दाखवून द्याल आणि विजय आपण ओढून आणाल यात काही प्रश्न नाही.
सर कुठं आहे? हां, हॅलो. हां, निकिता मॅडम, धनंजय बोलतो.
सर्व उमेदवार उमेदवाराला माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि भविष्यकाळात जिल्हा परिषद असो किंवा पंचायत असो किंवा कुठल्याही लेवलला आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया आणि एक आणि आपल्याला निवड करण्याची शक्ती आहे, योग्य कोण आहे आणि योग्य कोण नाही ही त्या शक्तीचा वापर केला पाहिजे आपण.
हां, धनंजय बोलतो. कुठं आहे तुम्ही? हॅलो.
आणि शेवटल्या दोन दिवसामध्ये काही गडबड होऊ द्या याची नाही, ते फक्त होऊ द्यायची नाही म्हणून चालणार नाही. तिथं आपल्याला दक्षता घ्यावं लागेल की काही होणार नाही, तर त्या दृष्टिकोनातून आपण कामाला लागलं पाहिजे.
हां मॅडम, कुठं आहे? हां, धनंजय बोलतो.
त्याला काहीतरी घेतलं आणि नंतर तो घरी बसला की आम्ही
हां.
काय माझ्या भाऊ
आम्ही तुम्हाला दिलेलंच आहे असं समजून तर तुमचे कामं बरोबर होणार नाही. म्हणून कामं चांगल्या तऱ्हेने आपल्या करून घ्यायचे आणि निश्चित करून घ्यायचे असले तर ह्या महाविकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांना आपण बहु संख्येने आपण मोठ्या मताधिक्याने निवडून द्याल ही आम्हाला खात्री वाटते. म्हणून सर्व उपस्थितांना, बंधू भगिनींना माझ्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक एक मिनिट,
एक मिनिट तसंच थांबा.
हॅलो.
सत्कार आहे.
आता सत्कार संग्राम लोकरे, आप्पासाहेब कांबळे आणि केंपय्या आव्हाळे
जरा तुम्ही मागे व्हा.
खालून.
आणि नानासाहेब
ते
तर ते घेऊन
नलवडे.
नाही नाही, असू दे,
काढ काढ तरी.
इलेक्शन नंतर
ते काढ की रे.
नाही असू दे.
ते कट करा.
त्यांच्या त्यांचा प्रवेश आहे, पाठिंबा दिला त्यांनी.
आहे
पाठिंबा
प्रवेश आहे.
त्या समाजाच्या वतीने त्यांनी पाठिंबा दिला आपल्याला, ते आपल्या बरोबर
इकडे इकडे इकडे
बरोबर, पाठिंबा दिला ते मला सांगितलं होतं.
हो वहिनी, पुढे एक मिनिट.
आभारी आहे.
त्यांना पुढे एक मिनिट.
पौर्णिमा वहिनी पुढे या.
जरा एक मिनिट हा.
घ्या.
हा, ते- ते काय होतं?
तुम्ही जरा चाला.
समोर मागे मागे.
जरा मागे या जरा. समोर बघा, समोर.